आपण पाहत आहात Press Media News.
कंटेनर व चारचाकी यांच्यात झालेल्या अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू. हडपसर सासवड मार्गावरील फुरसुंगी हद्दीत कंटेनर व चारचाकीमध्ये झालेल्या अपघातात चारचाकीतील एक तरुण जागीच मृत्युमुखी पडला आहे. सदर घटना बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास फुरसुंगी पॉवर हाऊसजवळ घडली आहे. या अपघातात अक्षय बाळासाहेब चिवे, वयवर्ष एकतीस, राहणार सुयोग कॉलनी, काळेपडळ, अपेक्षा लॉन्सजवळ पॉवर हाऊस, फुरसुंगी हे मृत्युमुखी पडले आहेत. या संदर्भात त्यांचे वडील बाळासाहेब महादेव चिवे, वयवर्ष एकोणसाठ यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय चिवे यांचे हडपसर भागातील काळेपडळ परिसरात मोबाईल विक्रीचे दुकान आहे. बुधवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास अक्षय हडपसर सासवड रस्त्यावरून कारमधून घरी निघाले होते. ते फुरसुंगीतील पॉवर हाऊसजवळ आले, त्यावेळी भरधाव वेगाने आलेल्या कंटेनरने मोटारीला जोरदार धडक दिली. अपघातात मोटार चालक अक्षय गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गंभीर ज गंभीर जखमी झालेल्या अक्षय यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी दिली. पोलीस उपनिरीक्षक विन विनायक गुरव तपास करीत आहेत.